अरे देवा, आज मी हे काय बनवलं मला कळलंच नाही, कारण आज मी हे बनवलं होतं असंच बघावं म्हणलं काय होतं, कारण भूक लागली होती आणि मला काही कॅलरीज खायच्या नव्हता. तर म्हणलं काय बनवू, तर घरामध्ये होत्या काही गोष्टी, त्यापासून मी हे म्हणजे घरामध्ये सगळ्यांच्या असतातच, मग ते घेतला त्याच्यापासून बनवले, तर बघ खाऊन बघितले ते एकदम टेस्टी. आणि खरं सांगते पाच बनवले होते कटलेट मी, पण त्यातलं दोनच खाल्ले तर माझं पोट खूप भरलं. मला जाणवलं की अरे हे वेट लॉससाठी खूप छान रेसिपी आहे, लो जी I आहे याच्यामध्ये, म्हणून हे विदाऊट तेल काहीही न टाकता बनवलेली रेसिपी आहे. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला नक्की याची रेसिपी शेअर करेन. आणि आज मी व्हिडिओ बनवायचा विसरले, तर कशाची पाशी कशाची बनवली आहे, काय बनवलं हे तुम्हाला नक्की कळेल. आणि आजच्या भाज्या ज्या दोन भाज्या बनवल्यात मी संध्याकाळच्या जेवणामध्ये, त्या दोन्ही भाज्या वेगळ्या आहेत, तर तुम्ही बघा ह्या रेसिपी पण, कारण ह्या भाज्या मला खूप म्हणजे खूप आवडतात, म्हणून मी हे ते त्यांना बनवायला सांगितले. आणि मला भूक पण लागली होती आज, म्हणजे असं वाटत होतं की कधी सहा वाजतील आणि कधी मी जेवण करणार, म्हणून मी पटापट तिकडं भाकरी करायला घेतल्या आणि त्यांना म्हणलं इकडं तुम्ही भाजी करा. भा मेथी निस नीट करून ठेवली होती म्हणून नशीब, कारण मी बराच वेळा काय करते भाज्या नीट करून ठेवत असते, कारण ऐन वेळेला कधी कधी भूक लागते, कधीतरी कोणी येतं, मग स्वयंपाकाला वेळ लागतो. बघा खूप वेळा असं होतं पाहुणे घरी येतात आणि म्हणतात की पाचच मिनिटात मला जायचंय, मग आपल्याला त्यावेळेस वाटतं अरे एवढं लांबनं आले तर न खाता कसे जावेत. मग त्यावेळेस आपल्याला कमी वेळेमध्ये कसं छान जेवण बनवता येईल, मग काही सोपे कामं घरात करून ठेवायचे, लसूण आल्याची पेस्ट करून ठेवलेली ताजी ताजी, त्यासोबत भाज्या नीट नीट करून ठेवलेल्या, काही अजून कोथिंबीर असेल, सगळं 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 नीट करून फ्रीजमध्ये ठेवलं की ते आपल्याला ऐन वेळेला उपयोगी पडतं. मग आज होती मेथीची भाजी त्यांनी बनवली. त्यांच्या भाजीमध्ये वेगळं काय होतं माहिती आहे का, त्यांनी कांदा माझ्यासारखा कच्चा ठेवला होता, आणि जे मी करत नाही, म्हणजे मी मिरची नाही घालत त्याच्यामध्ये, लाल मिरची नाही घालत आणि हळद पण नाही घालत हिरव्या मेथीच्या भाजीला. तर तुम्ही लोकं घालता का नाही नक्की कमेंट करून सांगा. आता बरेच जण शेंगदाणे घालून भाजी करतात, कुणी काय. आणि मी पण काल लसुणी मेथीची खूप सुंदर रेसिपी केली होती, पण नशीब माझं त्या व्हिडिओमध्ये माझा व्हिडिओ नीट बनला नाही, काही माझ्याकडनं त्याच्यामध्ये चुका झाल्या, त्याच्यामुळं मला तो व्हिडिओ अपलोड करता नाही आला, पण भाजी भन्नाट झाली होती. आणि नेक्स्ट टाईम मी नक्कीच प्रयत्न करेल की छान भाजी बनवून छान व्हिडिओ काढून त्याचा मी तुमच्यासमोर रेसिपी शेअर करेल. तर आजची भाजी सिम्पल आहे पण थोडीशी वेगळी आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि कोणी भाजी बनवली तुम्ही ओळखू शकता तर ओळखा, किंवा मी शेवटी व्हिडिओच्या सांगणार आहे आजच्या भाजी कोणी बनवली. तर दोन भाज्या बनवल्यात, तर दोन्ही भाज्या दोन जणांनी वेगळ्या वेगळ्या व्यक्तींनी बनवल्या आहेत आणि दोघांची पण टेस्ट वेगळी. मी जे कधी मी नाही करत अशा भाज्या, ते त्यांनी केल्यात. तर तुम्ही पण ह्या पद्धतीची कधी भाजी केली नसेल तर नक्की करून बघा. तर आजच्या दोन भाज्या होत्या, एक होती अंड्याची भाजी आणि एक होती मेथीची भाजी. आणि आपण नेहमी अंडा करी करतो किंवा अंडा भुर्जी करतो किंवा <clears throat> अंडा मसाला करतो, तर हे वेगळी भाजी का वाटली मला, कारण त्याची करण्याची पद्धत ऑइल एकदम झिरो, खूप कमी ऑइल वापरून भाज्या बनवलेल्या होत्या, त्यामुळं मला थोडंसं कौतुक करावं असं वाटलं या भाज्यांचं. ह्याच्यामध्ये पण तेल जास्त नव्हतं आणि जी अंड्याची भाजी आहे त्याच्यामध्ये तर अजिबात तेल नव्हतं. त्याच्यामध्ये अंडे तळून घेतले, तेवढ्याच त्या कढईमध्ये त्यांनी त्या अंड्याची भाजी बनवली. तुम्हाला पुढे रेसिपी दिसणारच आहे की ती त्यांनी कशी बनवली. आणि मेथी आपण खूप वेळा ना अशी खूप कोरडी करून घेतो तेला नाही का, पूर्ण ताव्यामध्ये त्याचं पाणी सगळं सोक करतात बरेच जण आणि एकदम कोरडी फडफडीत मेथीची भाजी करतात. तर मी तशी करत नाही आणि ह्यांनाही म्हणलं तुमच्या पद्धतीने करा, तुम्ही कशी करता. पण जेव्हा ह्यांची भाजी बनवून रेडी झाली तेव्हा कळलं की हे पण माझ्यासारखंच भाजी बनवतात, त्याच्यातलं पाणी सोक होऊ देत नाहीत, पाणी थोडंसं ठेवतात ओली, कारण या भाजीमधलं जे जीवनसत्व आहे सगळं जर पाणी जाळून टाकलं आपण कढईमध्ये तर पा काही त्यात राहत नाही, म्हणून मग त्याच्यामध्ये ते पाणी राहिलंच पाहिजे, पूर्ण पाणी आटवलं नाही पाहिजे. तोपर्यंत त्यांची भाजी होईपर्यंत माझ्या दोन तीन भाकरी झाल्या होत्या, शेवटची भाकरी राहिली होती तर म्हणलं अंड्याची भाजी करायला घेतली. अंडे उकडायला ठेवले, मला शूट करता नाही आलं, विसरून गेले. आणि मग मला चला अंड्याची रेसिपी पण दाखवायची, पण त्यांनी मला एक शरत म्हणली, माझं मला दाखवायचं नाही तुला, फक्त माझे हात दाखव. म्हणलं ठीक आहे, तुमचं म्हणणं जसं म्हणताल तसं. म्हणून त्यांनी मस्त अंडे मी उकडून ठेवलेले अंडे सोलून दिले, त्यांनी काही सोलले, मी काही सोलले, दोघांनी मिळून अंडे सोलले. आणि विकास सरांनाही सांगितलं होतं अंडे सोलू लागा, तर विकास सर म्हणले मला नाही जमणार बाबा, चटके बसतात. आम्ही दोघांनी मिळून अंडे सोलले आणि तेल घातलं भरपूर कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये हे अंडे फ्राय केले. तर अंडे किती वेळ फ्राय केले असतील, दहा मिनिटं. आपण खूप वेळा दोन मिनिटं अंडे फ्राय करतो आणि काढतो, पण जेव्हा हे अंडे फ्राय केले आणि जेव्हा आपण खातो ना तेव्हा आपल्याला कळतं की त्यातली जी आतली पण लेअर ना इतकी सुंदर भाजून निघते आणि खाताना त्याची एकदम भारी चव लागते आणि हे वेगळीच म्हणजे टेस्टच वेगळी येते त्याची त्याला. मी म्हणलं बापरे, एवढा वेळ अंडे कसे भाजायचे, फुटल का अंडे? तर खूप सारे अंडे एकत्र तळल्यामुळं फुटत नाहीत म्हणे, त्यांच्याकडनं आज मला हे शिकायला मिळालं. म्हणलं ठीक आहे, म्हणून मी पण म्हणजे ना आपले पेशन्स ठेवले की म्हणलं बघूया आजची भाजी कशी होते. मध्ये मी लुडबुड करत नाही, जेव्हा दुसरं कोणीतरी भाजी बनवतं तर तेव्हा मी आपलं डोकं लावत नाही, त्यांना पूर्ण देऊन टाकते की तुम्ही बनवा, जशी तुम्ही बनवली तशी मी खाणार. आणि आमच्याकडनं पण एक भली मोठी चूक झाली अंड्याची भाजी बनवताना, काय ते तुम्हाला शेवटी सांगतेच मी. पण आता अंडी फ्राय होत होते आणि माझा जीव खालीवर, मी म्हणलं अरे बापरे, इथं गुलाबजामुन झाले काळे काळे, आता अजून किती भाजायचं? ए बघत राहतो फक्त, तू काही मध्ये मध्ये करायचं नाही, मी बनवतो ना भाजी. म्हणलं ठीक आहे बनवा तुम्हीच भाजी. म्हणून त्यांनी भाजी बनवायला मला तर असं ना असं अरे बापरे अंडे तळ भाज जळले का काय, जळले का काय असं होतं ना आपल्याला, तसं होत होतं. पण अंडी वगैरे काही जळले नाही, उलट खूप सुंदर आतून असा एक लेअर त्याचा मस्त झाला खरपूस लाल रंगाचा. आणि मग अंडी थांबत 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 एक दहा मिनटं अंडी त्यांनी तळली आणि तळून झाल्यावर मग म्हणले चला आता झालं, फायनली अंडी तळल्या गेली लाल लाल एकदम मस्त. आणि मग त्यांनी एका प्लेटमध्ये काढली. आणि मधल्यामध्ये तुम्हाला सांगू का, मला असं वाटत होतं आजच्या भाजीची वाट लागणार आहे, अंडी एवढं कोणी भाजतं का, फार असे लाल लाल झालीत. म्हणलं आतमध्ये त्याला काही चव राहील का काय, असं म्हणजे नाही का विचार करा, आपण कधी असं तळलेलं नाही आहेत आणि कधीतरी कोणाला तळताना बघितल्यावर मग मी म्हणलं अवघड आहे हो. ते म्हणले तू खायचं काम कर फक्त. म्हणलं, ठीक आहे. मग एका डब्यामध्ये, माझ्याकडे डब्बाच आहे ते तेल काढायचं तळलेला, मग त्यात आम्ही तेल काढून घेतलं. त्यातलं सगळं सगळं तेल काढलं, फक्त किंचित. बघा तुम्ही बघताना एक छोटा स्पून भरून तेल असेल, कारण त्यात मी मिरच्या टाकल्या अगोदर, जिरे टाकले, मिरची आणि जिरे चांगले तडतडू दिले. आणि त्यानंतर भरपूर कांदे, भरपूर म्हणलं तरी आठ कांदे, सात अंडी आहेत तर आठ कांदे घेतले ते आम्ही, दोन टोमॅटो घेतले, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर. एवढ्याच साहित्याने आम्ही मस्त अंडा करी, अंडा करी म्हणू या अंडाची भाजी म्हणू की अंडा मसाला म्हणू, माहीत नाही याला काय म्हणायचं, कारण नाही अंडा मसाला होती, सुकी पण नव्हती, पातळ म्हणावं तर करी पण नव्हती पातळ, एकदम रबरबीत होती भाजी. तर हे अंड्याची ग्रेव्हीसारखं का अशी थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवल्यासारखं बनवलं होतं. पण तुम्ही याला काय म्हणताल तर तुम्ही सांगा मला. ते छानपैकी तडतडून भाजी झाली. आणि खरं सांगते, ज्या दिवशी आपण दिवसभरचं दुपारचं जेवण खरंच शरीराला खूप गरजेचं असतं, कारण दिवसभर काही नाही खाल्लं, संध्याकाळी खूप असं कसतरी होतं पोटामध्ये आणि विकनेस आल्यासारखं होतं, डोकं दुखायला लागतं. मला तर ॲसिडिटीमुळे दुपारचं जेवण टाळणं शक्य नाही आहे. मला इथून पुढं ट्राय करेल की दुपारी जेवण करायचं. आणि दुपारी जेवण केलं ना की काही ट्रेनिंग असेल, काही मीटिंग असेल आमच्या, तर मला खूप झोप येते आणि तिथं मी माझ्या झोपेला कंट्रोल करू शकत नाही. आणि असं असं तर झोप येत नाही, पण ट्रेनिंग मीटिंगमध्ये थोडीशी झोप येते. असो, आता ते आम्हाला दर शनिवारी वगैरे असतात तर ट्रेनिंग, आणि अशा मोठ्या मोठ्या ट्रेनिंग आमच्या अजून पण असतात, दोन दोन तीन तीन दिवस तिथं आम्हाला ट्रेनिंगमध्ये बसावं लागतं. त्यावेळेस आम्हाला हेच ऑप्शन आहे की दुपारी डिनर जे लंच नाही करायचं, जेवण नाही करायचं, संध्याकाळी डिनरमध्ये जेवण भरपूर खायचं, आणि ते पण आठच्या आत. आठ नंतर झालं तर आम्ही जेवण करत नाही. तर त्याच्यामुळं कधीतरी होऊ शकतं उशीर, तसं काही नाही की नाहीच, पण खूपच अडचण असेल तरच आठ नंतर, नाहीतर शक्य असेल तेवढं म्हणतो ना आपण नव्याण्णव टक्के आम्ही आठच्या आत आमचं जेवण झालेलं असतं. मग सावकाशपणे कांदे मस्त तेलामध्ये एकदम भाजू दिले. त्या कांदे भाजायला पण दहा पंधरा मिनटं गेली असेल. मी व्हिडिओ ऑफ करून चालू करून ऑफ करून चालू ऑफ करून चालू करून असं अंडीही कमीत कमी पन सॉरी कांदे पंधरा ते वीस मिनटं मी भाजली. लाल होईपर्यंत, त्याचा रंग पूर्ण चेंज होईपर्यंत कांदे भाजले, म्हणजे पूर्ण नाही, थोडेसे लाल लाल कच्चे कच्चे कांदे ठेवले होते आम्ही. आणि त्यानंतर कांद्याचा कलर झाला चेंज, तांबूस कलरचा कांदा झाला. आणि त्यानंतर टाकला आम्ही त्यात आलू लसूणची पेस्ट, म्हणजे घरी बनवलेली मी आलं आलं लसूण कोथिंबीर जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये घातलं. त्याला एक दोन मिनटं त्याचा वास कच्चं पण त्याच्या जाईपर्यंत त्याला फक्त खालीवर भाजलं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घातले टोमॅटो, टोमॅटो नाही घातले बहुतेक, हिरव्या मिरच सगळे मसाले घातले. कारण माझं कसं होतं ना, भाजी बघायला मला वेळ नव्हता, कारण किचनवर खूप राडा पडला होता आणि मला खूप कामं होती आणि घड्याळीकडे माझं लक्ष की लेट झालं तर परत कधी काय खाऊन उपयोग नाही, कारण आमचं मॅरेथॉन चालू आहे, वेट लॉस मॅरेथॉन चालू आहे. तर आज नऊ दहा दिवस झाले आणि माझं बऱ्यापैकी वेट कमी झालेलं आहे. मला खूप छान वाटतंय की माझं वेट चांगलं कमी झालेलं आहे. तर बऱ्याच दिवसापासून वेट हलत नव्हतं. ते एक माझं या अकरा दिवसामध्ये दोन किलो सातशे ग्राम वजन कमी झालं आणि मला खूप छान वाटते खाऊन पिऊन वजन कमी झालं. वर्कआउट पण एवढं जास्त होत नाही आता मध्ये. अजून आता तीन दिवस दांड्या मागे तीन दिवस झाल्या. या आठ अकरा दिवसामध्ये मी खूप झालं तर चार वेळा वर्कआउट केला असेल, तरी छान वेट कमी झालं. फक्त रुटीन फॉलो करते, टाईम टेबल, वेळेत खाते, वेळेत झोपते, वेळेत उठते, हे एवढं माझं फॉलो होते. तर अशा पद्धतीने मस्त अंडे माझ कांदे भाजून झाले आणि कांदे भाजून झाले त्याच्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, मसाला हे सगळं घालून मस्त फ्राय केलं. बघा तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अजिबात तेल नाही आहे, फक्त कढईमध्ये जे होतं थोडंसं तेल त्याच्यामध्ये होतं, त्याच्यात फ्राय करतेत. आणि ते कसं करतात मला माहीत नाही, मला नाही येत बिना तेलाच्या भाज्या करता. तुम्ही करत असाल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण भाजीला कलर अजिबात नाही आला, कारण तेल नाही आहे. बिना तेलाची भाजी पण चवीला एक नंबर झाली होती, कारण आम्ही दोघांनी खाल्ली. शेवटी तुम्हाला दिसेलच की बिना तेलाची भाजी पण खूप चांगली होते. फक्त त्यांनी त्याच्यामध्ये काय केलं, खूप चांगलं भाजलं त्याला एकदम, म्हणजे नाही का असं बघा तुम्ही बघतायच आहे किती वेळा त्या कडे त्याच्यामध्ये एकदम छान एकजीव त्यांनी मस्त मसाला सगळा रेडी केला आणि मग त्या मसाल्यामध्ये गरम कोमट पाणी टाकलं. आता जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढं ते टाका बोलले, पण म्हणलं नाही, तुम्ही जसं करा तसंच करा, तुम्ही तीन माणसाला दोन माणसाला तरी पुरला, आमच्या तर भाजी जास्त लागत नाही म्हणलं, ही ग्रेव्हीवाली आम्ही नाही खात, हिरव्या भाज्या खातो जास्त. तरी पण त्यांनी एक अर्धा ग्लास पाणी घातलं आणि बघू शकता तुम्ही भाजीला थोडासा कलर आलाय, म्हणजे तेलाचा दिसतंय थोडंसं, कारण तेलच नव्हतं. अरे यार बिन तेलाची भाजी कशी लागणार ना मनातल्या मनात. पण खूप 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 सुंदर भाजी झाली होती, तर मला खूप आवडली आणि आमच्या विकास सरांना पण आवडली, सगळ्यांनाच भाजी आवडलेली आहे. त्यामुळं अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि दोन मिनटं त्याच्यावर ठेवून गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर मारायची होती त्याला, बास असं ते बोलले. मी कोथिंबीर टाकते, ते म्हणले कोथिंबीर मार त्याला थोडीशी, मला ठीक आहे कोथिंबीर मारते. कोथिंबीर कापून ठेवली होती. मग मस्तपैकी थोडा वेळ झाला आणि गॅस बंद करून आम्ही त्याला कोथिंबीर मारली. आणि माझा किचन वाट्याचा राडा बघा, जर कुणी स्वयंपाक जेंट्सनी केला तर किचनचं हेच हाल होतं. तर तुमच्या घरी पण असं होतं का? आता हे मला सगळं आवरायचं होतं आणि अशी आमची अंड्याची भाजी बनवून तयार. आता आम्ही त्याच्यामध्ये अंडे घातले आणि कोथिंबीर घातली आणि गॅसवर ते झाकण लावून ठेवून दिलं. तर मला असं मस्त वाटलं ना आज आयत्या दोन भाज्या खायला मिळाल्या. खूप दिवस झालं आपल्या स्वतःच्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा येतो. मला चला आज कोणीतरी आपल्याला बनवून देते खायला तर खाऊया. तर आजच्या एक भाजी माझ्या वहिनीने केली होती आणि एक भाजी माझ्या दादाने केली होती. ते दोघांनी मिळून दोन भाज्या केल्या. मला म्हणजे तू दमली ना, आज आमच्या हातचं खा. म्हणजे इतके प्रेमळ आहेत ना त्यांनी की विचारूच नका. त्यामुळं thank you, तुम्ही छान भाज्या बनवल्या. दोघं पण माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि कमेंट करा. अशा पद्धतीने झाला माझा स्वयंपाक आणि मी मस्त ताट रेडी केलं. इकडं अंड्याची भाजी, लाल लाल अंडी, कांदा भरपूर आहे त्याच्यामध्ये आणि हे आहे मेथीची भाजी, भाकरी आणि मस्त खाल्लं. आणि आमच्या कॅटसोबत थोडंसं खेळलो. नंतर ही आम्हाला सापडलेली आहे कॅट दोन दिवस अगोदर. बघा आता आमच्यामध्ये कशी मिक्स झाली. तर तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडले तर माझ्या व्हिडिओ खाली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय बाय, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.